गावभाग येथील धोकादायक इमारत पाडण्यात आली. धोकादायक इमारतबाबत सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण टीम यांच्या मान्सूनपूर्व तयारीदरम्यान आदेश कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. माननीय सत्यम गांधी, आयुक्त. सांगली येथील गावभाग पाटील गल्लीमधील श्रेयस चौगुले यांच्या मालकीची इमारत धोकादायक झाली होती. माननीय आयुक्त यांनी मान्सूनपूर्व तयारी अंतर्गत धोकादायक इमारती तपासणी करून प्राप्त अहवालानुसार धोकादायक इमारतीवरून घेण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे आणि अतिक्रमण टीम यांनी वरील ठिकाणी धोकादायक इमारत पाडून कार्यवाही पूर्ण केली आहे, अशी माहिती दिली आहे. तिन्ही शहरातील धोकादायक इमारतीबाबत सर्वे पूर्ण झाला आहे. धोकादायक इमारतीबाबत कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पाडण्याची कारवाई होत आहे. प्रभाग निहाय सहाय्यक आयुक्त यांनी निवेदन नियोजन केले आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.